नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजेच टी ई टी या परीक्षेमध्ये आत्तापर्यंत आलेले स्थानिक किंमत या घटकावरील प्रश्न. ठीक आहे, तर वेळ न लावता आपण लगेच सुरुवात करूया. आपण इतरही टॉपिकवरती व्हिडिओ बनवलेले आहेत आणि डेली व्हिडिओ आपले येत जातील, तर तुम्ही आपल्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन ते पाहू शकताय. ठीक आहे, तर आजच्या व्हिडिओला आपण वेळ न लावता लगेच सुरुवात करूया. पहिला प्रश्न आपल्याकडे आहे पहा, शहाऐंशी पॉईंट दोनशे पंच्याऐंशी आहे ना, या संख्येतील उजवीकडील आठची स्थानिक किंमत डावीकडील आठच्या स्थानिक किमतीच्या किती पट आहे? एकदम सोपा प्रश्न आहे पहा, टी ई टी दोन हजार सतराला विचारलेला हा प्रश्न आहे. आपल्याकडे ऑप्शन दिलेले आहेत, आपल्याला संख्या दिली पहा शहाऐंशी पॉईंट दोन आठ पाच. याच्यामध्ये त्यांनी सांगितलंय की उजवीकडील आठची स्थानिक किंमत ही डावीकडील आठच्या स्थानिक किमतीच्या किती पट आहे. आता उजवीकडील म्हणजे आपल्या आपण जसे बघतो, जसे की उजवा हात उजव्या साईडला हा आहे, ही संख्या आहे, ही आपली डावी बाजू आहे ना. ज्यावेळेस आपण त्याच्याकडे पाहतो तर ही उजवी आहे आणि ही काय डावी, बरोबर आहे. आता स्थानिक किंमत काढताना कसं करायचं, दशांश चिन्हाच्या जर आपण डावीकडे जर गेलो, जसं की हा सहा आहे, सहाची स्थानिक किंमत फक्त सहा राहणार, दशक स्थानचा अंक असेल तर त्याच्या पुढे एक शून्य म्हणजे किती होणार याची ऐंशी अशी होणार आहे, बरोबर आहे की नाही? एकदम सोपं. म्हणजे जसं जसं इकडं जाऊ तसं तसं काय करायचे, जे संख्येची आपल्याला स्थानिक किंमत काढायची त्याच्या पुढे जेवढ्या संख्या असतील तेवढे शून्य देऊन टाकायचे दशांश चिन्हापर्यंत, म्हणजे आठची स्थानिक किंमत ऐंशी. आता इकडच्या बाबतीत जर पाहिलं तर इथं कसं असतं माहिती आहे, इकडं जसं आपण वाढवत जातो एक एक शून्य, तसं इकडं काय करायचं, छेदस्थानी दहा घ्यायचे. समजा दोनची स्थानिक किंमत किती होणार आहे, दोन छेद दहा, बरोबर आहे की नाही. त्याच्यानंतर आठची स्थानिक किंमत काय होईल, आठ छेद शंभर, म्हणजे दशांश नंतर किती नंबरला आहे त्याच्यानुसार असणार आहे. या ठिकाणी आठची स्थानिक किंमत होणार आहे आठ छेद शंभर, बरोबर, ओके. किंवा त्याला तुम्ही शून्य पॉईंट शून्य आठ असं पण लिहिलं तरी हरकत नाही. आता आपल्याला जो प्रश्न विचारला ना तो आपण पाहू. आपल्याला म्हणलंय उजवीकडील आठची स्थानिक किंमत, मी शॉर्टकटमध्ये लिहितो बा, उजवीकडील आठची स्थानिक किंमत ही डावीकडील आठच्या किती पट आहे, एक्स मी या ठिकाणी घेतोय समजा. वा, उजवीकडील आठची स्थानिक किंमत ही डावीकडच्या आठच्या एक्स पट आहे असं मानायचं. मग उजवीकडील किती आपल्याकडं, उजवीकडील आहे आठ छेद शंभर, बरोबर, एक्स गुणले डावीकडील किती आहे ऐंशी, आणि इकडच्या ऐंशी फक्त इकडं आणायचे, बस एवढंच करायचं आहे आपल्याला, आठ छेद शंभर. आता तिकडे जे ऐंशी गुणुले होते इकडे काय करायचे, भागिले, म्हणजे छेदस्थानी घ्यायचे इथं आपल्याला असे, बरोबर ना, आणि बरोबर काय एक्स. सोपं करायचे अशाच. आणि या ठिकाणी काय भाग जाईल, आठ एक आठ, आठ दहा ऐंशी, आणि खाली जर पाहिलं आता वर सॉरी वरती एक असणार आहे आणि खाली काय असणार आहे, एकावरती तीन शून्य येतं. तीन शून्य म्हणजे किती, दहाचा घातांक तीन. जेवढे शून्य असतील तेवढा दहाचा घात देऊन टाकायचा. आता हे झालं आपलं उत्तर, मात्र असं काही ऑप्शनमध्ये दिसत नाही. मग आपल्याला जर छेदस्थानी जर घातांक असेल ना तर तो आपल्याला अंशस्थानी आणता येतो. याला जर आपल्याला वर आणायचं असेल तर त्याला कसं करणार आपण, दहाचा घातांक वजा तीन. म्हणजे एखादी संख्या छेदस्थानी आहे तिला अंशस्थानी आणायचं आहे तर घातांकाचं चिन्ह बदलतं, वर असेल तर खाली आणताना पण सेम तसंच. म्हणजे दहाचा घातांक वजा तीन हे पर्याय क्रमांक एक आपलं अगदी बरोबर आहे. केलंय काय, एकदम सोपं आहे, फक्त दोन्ही आपण किमती काढल्या स्थानिक आणि त्या ठिकाणी लिहिले उजवीकडची स्थानिक किंमत ही डावीच्या एक्स पट आहे. या ठिकाणी मी एक्स घेतलाय आणि एक्सची किंमत काढायची म्हणजे आपलं उत्तर येत असतं बा. याच पद्धतीचा अजून प्रश्न आहे, आपण लगेच बघू. हा जो आहे तो टीईटी दोन हजार वीसला विचारलेला चौऱ्याहत्तर पॉईंट तीन सात सहा या संख्येतील उजवीकडील सातची स्थानिक किंमत डावीकडील सातच्या स्थानिक किमतीच्या किती पट आहे. सेम तसाच प्रश्न आहे जो आधी होता. पहा मी काय करतो या ठिकाणी ती संख्या लिहितो seven four point three seven six. इथं सातचा विचारले, मग बघा इकडच्या सातची आणि इकडच्या सातची हे माहिती तुम्हाला, हा उजवी बाजू आहे हे दिसतंय सरळ सरळ, आणि काय डावी. त्याच्यानंतर ह्या सातची स्थानिक किंमत किती होणार आहे, सात जे काय दशांश चिन्हानंतर सात येते बघा, मध्ये एक संख्या आहे म्हणजे आपली किती असणार सत्तर, थोडक्यात तो दशक स्थानी आहे. इकडचं जर पाहिलं तर सेम आधीच्या प्रश्नाप्रमाणेच आहे, काही बदल नाही. किती किती होईल बरं सातची स्थानिक किंमत सात भागिले किती, कारण दशांश चिन्ह नंतर तो दोन नंबरला आहे, मग आपल्याला दोन शून्य द्यायचे, सातशे शंभर. एक नंबरला असता तर सातशे दहा गेला असतो आपण. झालं. आणि सेम आताच्या सारखंच करतो मी, काय म्हणले याने उजवीकडील म्हणले, उजवीकडील सातची स्थानिक किंमत ही डावीकडील सातच्या किती पट आहे, एक्स पट मानायचं, समजलंय. उजवीकडील, आता उजवीकडील किती आहे परत तेच सात छेद शंभर, मागाचं सारखंच उत्तर येणार आहे पहा आपलं, बरोबर. एक्स गुणुले म्हणजे आपलं कन्फर्म होऊन जातं, तोंडी नाही करायचं. एक्स गुणुले डावीकडील काय आहे सत्तर, बरोबर ना, सत्तर इकडे घ्यायचे परत तेच बघा सात छेद शंभर, तिकडचे सत्तर इकडे खाली घेतले आणि बरोबर एक्स. या ठिकाणी सातने भाग द्यायचा, सात एक सात, सात दहा सत्तर, म्हणजे एक छेद खाली किती राहणार आहे, एकावरती तीन शून्य आहेत म्हणजे दहाचा घातांक किती तीन, सेम मागासारखं आलं. आणि जर दहा छेदस्थानी जर दहाचा घातांक तीन आहे, आपल्याकडे तसं ऑप्शन नाही आहे, मग त्याला वरती जर घेतलं तर काय होणार आहे दहाचा घातांक वजा तीन, अगदी सोपा. या ठिकाणी बघा देताना जे दिले होतं ना त्यांनी अंकांची जी पोझिशन आहे ती सेम होती आधीच्या प्रश्नाप्रमाणे, म्हणून आपलं उत्तर तसं आलेलं आहे, बरोबर ना. हा टीईटी दोन हजार वीसचा प्रश्न आहे, तर पर्याय क्रमांक एक आपलं बरोबर आहे, दहाचा घातांक वजा तीन, राईट.
आता पुढचा प्रश्न आहे पहा, टीईटी दोन हजार तेराचा हा प्रश्न. तुम्ही म्हणताल प्रश्न तर सेम त्याच्यासारखाच दिसतोय, मात्र सगळ्यात शेवटी बघा या ठिकाणी नसेल असं म्हटले त्यांनी. प्रत्येक वेळेस तसं नाही प्रश्न. चोवीस पॉईंट चार आठ सात या संख्येतील उजवीकडील सातची स्थानिक किंमत डावीकडील सातच्या स्थानिक किमतीच्या किती पट नसेल असं म्हणले. नसेल म्हणजे किती पट असेल हे जर आपल्याला माहीत झालं तर नसणार आहे आपल्याला. आता किती पट नसणार आहे, एकच ऑप्शन असणार आहे, बरोबर ना. मग बाकीचे जे आहेत ना तीन ऑप्शन सारखे असायला पाहिजे. हे प्रश्न तुम्ही असा सुद्धा सोडू शकता. कसा, मी म्हटलं ना किती पट नसेल म्हणजे आता एक ऑप्शन आपलं येणार आहे, मग बाकीचे तीन ऑप्शन तेवढ्या पट असायला पाहिजे ती, आणि ते तिन्ही पण कसे असतील सारखे. मग तुम्ही काय करू शकता, याच्यातले कोणते तरी तीन ऑप्शन असे आहेत की जे सिमिलर आहेत दिसायला, आहे ना, सारखे आहेत, तर त्यावेळेस ते जरी तुम्ही सोडले आणि चौथं मारलं तरी पण हरकत नाही अशा पद्धतीने. जसं या ठिकाणी तुम्ही बघू शकता दहाचा घातांक वजा तीन आहे, इथं शून्य पॉईंट शून्य शून्य एक आहे आणि इथं एक छेद एक हजार आहे. आता तुम्ही व्यवस्थित पाहिले ना तर हे बघा पहिला पर्याय, दुसरा पर्याय आणि तिसरा पर्याय, या तिन्हीमध्ये काय दिसतंय तुम्हाला, सारखेपणा दिसतोय. तुम्ही म्हणताल कसं काय, बघा दहाचा घातांक वजा तीन म्हणजे काय, तो जर खाली गेला तर दहाचा घातांक तीन होतो, बरोबर आहे. आणि दहाचा घातांक तीन म्हणजे काय, पुन्हा तेच एकावरती किती शून्य तीन म्हणजे एक छेद एक हजार, जे की या ठिकाणी पहा एक छेद एक हजार, म्हणजे दोन ऑप्शन सारखे आहेत. त्या ठिकाणी हे सुद्धा ऑप्शन तसंच आहे. कसं, आता शून्य पॉईंट शून्य शून्य एक आहे, आपल्याला जर दशांश चिन्ह जर इकडं पर्यंत घ्यायचं असेल एक, तर आपल्याला छेदस्थानी काय करावं लागतं, किती शून्य द्यावं लागतं, तीन शून्य, म्हणजे इथं असं होतं. म्हणजे तिन्ही रूप कसे इथं सारखे येतं, म्हणजे आपला ऑप्शन कोणता येणार आहे, चौथं ऑप्शन हे असणार आहे, म्हणजे एवढ्या पट नसेल तरी पण तुम्ही काय करू शकता, त्याला सोडून पाहू शकता. कसं, परत आत्ताच्या प्रमाणे पटपट सोडू आपण. सत्तावीस पॉईंट चार आठ सात, आता इथं आपल्याला काय म्हणले, सातची स्थानिक किंमत म्हणले, बरोबर ना. सातची स्थानिक किंमत ही डावीकडील सातच्या स्थानिक किमतीच्या किती पट नसेल, बरोबर ना. आता इथं बघा, इथं सातची स्थानिक किंमत किती असणार आहे, सातच असणार आहे, कारण तो एकक स्थानी. बघा मगाशी काय होतं, तो दशक स्थानी होता म्हणून आपण सत्तर केलं होतं. इकडच्या सातची स्थानिक किंमत किती असणार आहे बघा बरं, आपल्याला काय करावं लागेल, एक दोन तीन, म्हणजे साताच्या खाली आपल्याला एकावरती तीन शून्य द्यावे लागणार, बरोबर ना, राईट, कारण तो तीन नंबरला आहे. हे काय आहे आपली डावी आणि हे आहे उजवी बाजू. आणि मग आपल्याला तेच विचारलं काय, उजवीकडील सातची स्थानिक किंमत. बघा उजवीकडील सातची स्थानिक किंमत ही डावीकडील च्या किती पट आहे, सॉरी नसेल आपल्याला शोधायचं, मग आपण असं अगोदर असेल किती पट असेल ते काढायचं, म्हणजे किती येणार उजवीकडचं जर बघा, उजवीकडचं आहे सात छेद एक हजार, बरोबर ना, आणि एक गुणले डावीकडचं किती आहे फक्त सात आहे, मग सात इकडे आणायचे फक्त खाली, म्हणजे सात छेद एक हजार आणि गुणुले सात, तिकडचे सात इकडे खाली आणले, इकडे एक शिल्लक राहिला, सात सात कॅन्सल, म्हणजे काय येणार आहे एक छेद एक हजार, वरती काहीच नाही याचा अर्थ एक, म्हणजे हे आपलं उत्तर येत आहे.
म्हणजे एवढ्या पट आहे, समजतंय ना, म्हणजे एक छेद एक हजार पट आहे. म्हणजे ह्याच्याशी रिलेटेड ऑप्शन हेच आहे, म्हणजे हे आणि सारखंच आहे, हे आणि हे पण सारखंच आहे. म्हणजे नसणारं कोणतं आहे, किती पट नसेल हे. तर हे सोडवण्याची आवश्यकता नाही, तुम्ही मी म्हटलं तुम्हाला तीन ऑप्शन सारखे बघायचे आणि जो नाही आहे तो लिहून टाकायचा अशा वेळी. तर एवढं सोपं हे उदाहरण होतं, तुमच्या लक्षात आलं असेल. आता पुढचा प्रश्न आपल्याकडे पहा, पाचचा घातांक वजा दोन ही स्थानिक किंमत असणारा <clears throat> अंक खालीलपैकी कोणत्या संख्येत आहे? टीईटी दोन हजार चौदाचा प्रश्न आहे आणि आपल्याला खाली पर्याय दिले इथं. तर आपल्याला पाचचा घातांक वजा दोन ही स्थानिक किंमत पाहिजे. आता तुम्ही म्हणता इथे याचं आणि इकडं काय संबंध आहे बुवा, तर तुम्ही काय करायचं, ह्याचा अगोदर कॅल्क्युलेशन करायचं आणि बघायचं त्याच्यामध्ये कुठं दिसतंय. तर आपल्याला दिलेला अंक काय, पाचचा घातांक वजा दोन. आता ह्याला आपल्याला घातांक आधी पॉझिटिव्ह करून घेऊ, धन करून घेऊ. मग याला धन करायचं असेल त्याला काय करायचं, छेदस्थानी घ्यावं लागतं, म्हणजे एक छेद पाचचा घातांक दोन. जसं मागाशी मी सांगितलं ना तुम्हाला, घातांकाच्या बाबतीत जर नियम आहे, खालच्या वर घेतला तर चिन्ह बदलतं किंवा वरचा खाली घेतला तरी त्याचं चिन्ह बदलतं. म्हणजे आता पुढे जाऊन केलं तर काय होईल पहा, एक छेद पाचचा वर्ग म्हणजे किती, पाचचा घातांक म्हणजे पाचचा वर्ग, पाचचा वर्ग म्हणजे पाच गुणिले पाच पंचवीस, बरोबर ना, एक छेद पंचवीस. आता पुढे पहा, एक छेद पंचवीस म्हणजे पंचवीसने एकला आपण भाग द्यायचा, पंचवीसने एकला भाग देता येतो ना आपल्याला, नाही देता येत. मग असं एक आहे त्याने पंचवीसने भागायचं. आता पंचवीसच्या पाड्यात एक नाही, मग पहिला आपण शून्याचा भाग देऊ आणि दशांश शून्य देऊ, म्हणजे किती झाले दहा. आता परत पंचवीसाच्या पाड्यात दहा आहे का नाही, मग कितीच भाग द्यायचा, शून्याचा, पंचवीस शून्य शून्य, परत किती आले दहा उरले. आता पुढे काय करतो आपण, शून्य घेतो आणि मग म्हणणार आहे पंचवीस चोक शंभर, अशा पद्धतीने. म्हणजे कितीचा भाग घ्यायला शून्य पॉईंट शून्य चार, म्हणजे याची किंमत आली थोडक्यात एक छेद पंचवीस म्हणजे शून्य पॉईंट शून्य चार. आता तुम्ही ह्याच्याकडे बघा, ही स्थानिक किंमत असणारा अंक खालीलपैकी कोणत्या संख्येत आहे? सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चार हा अंक आहे, हे आपल्याला दिसतंय, चार हा अंक सगळीकडे आहे. मात्र दशांश चिन्हानंतर किती नंबरला येतो, दोन नंबरला आहे. मग सेम तसंच पॅटर्न बघा, दशांश चिन्हानंतर दोन नंबरला बघा, इथे तुम्हाला दिसतोय चार, इकडे दुसरीकडे आहे का नाही, इथं डायरेक्ट एक नंबरला आहे, नाही चालणार, इथं विषयच नाही. म्हणजे आपला पर्याय क्रमांक एक बरोबर आहे. पहा एक एवढं सोपं होतं, पण आपल्याला आपण याच्याकडेच बघून कन्फ्यूज होऊ नेमकं करायचं काय, तर त्याची आपण व्हॅल्यू काढली पाचचा घातांक वजा दोनची, अशा पद्धतीने शून्य पॉईंट शून्य चार आली आणि मग आपल्या लक्षात आलं की हा यामधल्या चार अंकाची स्थानिक किंमत आहे, बरोबर. ओके, आता एक शेवटचा प्रश्न आपण याच्या बाबतीत घेतोय, तो म्हणजे पहा आठ स्टार चार स्टार दोन या संख्येत स्टारच्या जागी समान अंक असून त्याच्या स्थानिक किमतीतील फरक सहा हजार नऊशे तीस आहे, तर तो अंक कोणता? म्हणजे आपल्याला जी संख्या दिली ना बघा, आठ आठ स्टार चार स्टार दोन, याच्यामध्ये स्टारच्या जागी एकच अंक आहे, सारखा आहे. खालील ऑप्शनपैकी एक कोणता तरी असणार, एक तर दोन्हीकडे सहा असतील किंवा दोन्हीकडे पण आठ असतील, दोन्हीकडे सात आणि दोन्हीकडे नऊ असू शकतात. तर मग त्यांनी एक कंडिशन दिली की त्यांच्या स्थानिक किमतीमधील फरक किती आहे, सहा हजार नऊशे तीस. आता या टाईपचा जो प्रश्न असेल ना तर तो ऑप्शन कडून गेला ना तर आपल्याला लगेच उत्तर येऊ शकतं पटकन. बघा आता मी सुरुवातीला समजा काय करतो, सहा असं गृहीत धरतो, स्टारच्या जागी काय आहे सहा, मग ती संख्या काय होईल बरं, आठ सहा चार सहा दोन, बरोबर आहे ना. आणि मग असं जर असेल तर ते बघा आता यांची स्थानिक किंमत, आता ह्या सहाची स्थानिक किंमत किती असणार आहे, सहाच्या पुढे किती शून्य, एक दोन तीन, तीन अंक आहेत म्हणून ह्या सहाची स्थानिक किंमत असणार आहे सहा वरती तीन शून्य, बरोबर आहे, म्हणजे सहा हजार. ह्या सहाची किंमत किती असणार आहे, सहाच्या पुढे एक शून्य म्हणजे साठ, आणि यांचा फरक आपल्याला काढायचा आहे. तर सहा हजारमधून साठ गेली. आता एक पहिलं करून दाखवतो बघतो तुम्हाला व्यवस्थित, समजलं सर्वांना. ह्या सहाची स्थानिक किंमत कशी काढतात माहिती ना, त्याच्या पुढे किती अंक शिल्लक येतं, एक दोन तीन, मग त्याच्या पुढे तेवढे शून्य द्यायचे. म्हणजे थोडक्यात तो हजार स्थानी म्हणजे हजार, हा दशक स्थानी मग साठ, त्यांच्यामधला फरक. आता सहा हजार मधून जर साठ गेले तर सहा हजार नऊशे तीस येणार आहे का, नाही. कॅल्क्युलेशन करत बसायची गरजच नाही पहा, पण समजा करायचं असेल तर तुम्ही करू शकता, पण गरजच नाही, कारण का सहा हजारापेक्षा कमी येणार आहे ना, आपल्याला फरक किती पाहिजे, सहा हजार नऊशे तीस पाहिजे, बरोबर ना. मग करण्याची आवश्यकता आहे का, नाही. पण किंवा करून बघा तुम्ही, तुम्ही म्हणता परत का बरं नाही केलं, शून्य शून्य शून्य, दहातून सहा गेले चार, हात चाल एक, दहातून एक गेला नऊ, पण थोडक्यात पाच हजार नऊशे चाळीस आलं. आपल्याला किती पाहिजे एवढं, सेम असंच करत चालायचं. मग दुसरा समजा आपण घेतला आठ, आठच्या बाबतीत जर पाहिलं काय होईल, आठ आठ चार आठ दोन, म्हणजे ह्या स्टारच्या जागी आपण काय घेतला, आठ घेतला. परत इथं तेच करायचं, इथं किती होईल, या आठची स्थानिक किंमत आठ हजार होईल, याची किती होईल ऐंशी, आठ हजारमधून ऐंशी गेली की एवढे येणार आहे का, नाही, सात हजार किती तरी येईल, बरोबर की नाही. हे पण ऑप्शन असणार नाही, आपल्याला सहा हजार नऊशे तीस पाहिजे, बरोबर ना. किंवा तुम्ही इथं पहिले दोन मध्ये केलं तरी चालेल, शून्य शून्य दहातून आठ गेली तर दोन येतात, संपलं, नाही आपल्याला तीन पाहिजे, बरोबर की नाही. आणि आता तिसरं ऑप्शन ठेवू बघू आपण सात, म्हणजे आठ सात चार सात दोन, हे जर ऑप्शन आपण ठेवलं तर बघा ह्या सातची स्थानिक किंमत किती येणार आहे, सात हजार, ह्या सातची स्थानिक किंमत किती येणार आहे सत्तर, आणि यांचा जर आपण फरक घेतला शून्य शून्य शून्य, दहातून सात गेले तीन, हा चाल एक, दहातून एक गेला नऊ, हा चाल एक, सातातून एक गेला सहा, सहा हजार नऊशे तीस अगदी बरोबर आन्सर येते पहा आपलं, बरोबर आहे की नाही. म्हणजे त्याच्यामधला फरक एवढा येतोय, म्हणजे पर्याय क्रमांक तीन आपला बरोबर असला पाहिजे. तर हे जे आहे हे तुम्हाला फक्त मी करून दाखवलं, एवढं काही डिटेलमध्ये करण्याची आवश्यकता नाही. तुम्हाला लगेच थोडं जरी क्लिक झालं तर लगेच त्या ऑप्शनला कट करून पुढे चालायचं, म्हणजे तुमचा वेळ त्या ठिकाणी वाचणार आहे पहा.
तर पहा मित्रांनो, अशा पद्धतीने आपण स्थानिक किंमत या घटकावरील जे प्रश्न मला सापडलेत पाठीमागच्या प्रश्नपत्रिकेमधले ते मी घेतलेले आहेत. तर इतर टॉपिक वाईज जर व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील तर आपल्या चॅनल जे आहे Shinde B S sir या चॅनलच्या आपल्या प्लेलिस्टमध्ये जावा. प्लेलिस्टमध्ये तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ सापडतील. त्याच्यामध्ये टी ई टी मागील प्रश्नपत्रिका नावाचं एक प्लेलिस्ट बनवलेली आहे मी, त्याच्यामध्ये तुम्ही सगळे व्हिडिओ पाहू शकता. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर मित्रांनो लाईक करत चला, कसे वाटतात ते सांगा मला, कमेंट करून सांगत चला, आहे की नाही. किंवा तुम्हाला काही सजेशन असेल तुमचं तर ते तुम्ही नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, किंवा कोणत्या घटकावर अपेक्षित आहे ते सांगा, म्हणजे आपल्याला त्यावरती व्हिडिओ बनवता येईल. ओके, आणि आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा राव, आहे की नाही. खूप खूप धन्यवाद.